तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या समस्यांचं समाधान तुम्हाला मिळू शकतं जर तुम्ही pradoshvrat केलं तर. या व्रताबद्दल तुम्ही कधी काही ऐकलंय का? नसेल ऐकलं तरी सुद्धा आता या व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. त्यासाठी आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. चला आता बघूया की सोमप्रदोष व्रत कसं करायचं. प्रदोष व्रतामध्ये अनेक प्रकार आहेत, त्यापैकी सोमप्रदोष व्रताबद्दल आपण माहिती घेणार आहोत. हे व्रत केल्याने नक्की काय काय घडतं किंवा आपली कुठली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण हे व्रत करायचं असतं ते आधी समजून घेऊ आणि मग हे व्रत कसं करायचं ते बघूया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्यांना अपत्य प्राप्तीची इच्छा आहे, अर्थात बाळ व्हावंसं वाटतंय आणि बाळ होण्यामध्ये अनेक अडचणी येत आहेत, त्या जोडप्यांनी सोमप्रदोष व्रत अवश्य करावं आणि शिवलिंगाला पंचगव्याचा अभिषेक करावा. असं केल्यामुळे तुम्हाला लवकरच गोड बातमी मिळेल. आता तुम्हाला आर्थिक समस्या आहेत का? आर्थिक समस्या असतील तर त्याच्यापासून तुम्हाला मुक्ती मिळवायची असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हे सोमप्रदोष व्रत करू शकता. तुम्हाला करिअरमध्ये प्रगती हवी असेल तरी सुद्धा तुम्ही हे सोमप्रदोषचं व्रत करा आणि शिवलिंगावर दुधाने अभिषेक करा, त्यामुळे शिवकृपा लवकर प्राप्त होते. तुम्हाला कुटुंबामध्ये सुखसमृद्धी हवी असेल तर शिवलिंगाला गाईच्या दुधाने अभिषेक करा. सोमप्रदोष व्रत भक्तिभावाने करा. परस्पर प्रेम सुद्धा त्यामुळे टिकून राहतं. रोगांपासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमप्रदोष व्रत करून शिवलिंगावर गाईच्या तुपाचा अभिषेक करावा आणि बेलाची फुलं किंवा प्राजक्ताच्या झाडाची फुलं अर्पण करावी, त्यामुळे आरोग्याची प्राप्ती होते. आता तुमच्या काही कामांमध्ये अडथळे येत असतील, सतत समस्या येत असतील, समजत नाही काय होतंय पण सारख्या काहीतरी अडचणी येतात बाबा, असं जर होत असेल तर सोमप्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा भक्तिभावाने करा. पाण्यात काळे तीळ मिसळून ते शिवलिंगावर अर्पण करा. तसंच काळ्या तिळाचं दान सुद्धा या दिवशी करा. तुमच्या सगळ्या अडचणी दूर होतात, पितृदोषापासून सुद्धा मुक्ती मिळते. आता हे मी तुम्हाला सांगितलं की या व्रताचं फल काय आहे, या व्रताने कुठला लाभ होतो. पण मग आता प्रश्न आहे की हे व्रत करायचं कसं, तेही सांगते. pradoshvrat प्रत्येक त्रयोदशी तिथीला केलं जातं. प्रदोष व्रताला हिंदू धर्मात महत्त्व आहे. ज्योतिषांच्या मते pradoshvrat करणाऱ्या व्यक्तींना आयुष्यात कधीही पराभवाचा सामना करावा लागत नाही आणि त्यांच्यावर भगवान शिवशंकरांची कृपा होते, सर्व मनोकामना पूर्ण होतात, व्यक्ती जन्म मृत्यूच्या फेऱ्यातूनही मुक्त होतो. सोमप्रदोष व्रत चंद्राशी संबंधित आहे, त्यामुळे या दिवशी व्रत केल्याने कुंडलीतील चंद्राची स्थिती सुद्धा मजबूत होते. या व्रताच्या शुभ प्रभावाने प्रत्येक कामातले अडथळे दूर होतात. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी भोलेनाथांचा अभिषेक, रुद्राभिषेक या गोष्टींना विशेष महत्त्व आहे. या दिवशी प्रदोष काळात केलेली पूजा विशेष फळ देते. प्रदोष काळ म्हणजे काय, तर सूर्यास्ताची वेळ आणि रात्र होण्यापूर्वीची वेळ, याला प्रदोष काळ म्हणतात. म्हणजे सूर्यास्तापूर्वी पंचेचाळीस मिनिटं आणि सूर्यास्तानंतरची पंचेचाळीस मिनिटं हा काळ असतो प्रदोष काळ. आणि याच काळामध्ये प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवांची पूजा करायची असते. सगळ्यात आधी प्रदोष व्रताच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून शिवमंदिरात जाऊन महादेवांचं दर्शन घ्या.
व्रताचा तिथे संकल्प करा. त्यानंतर दिवसभर उपवास करायचा आहे आणि प्रदोष काळामध्ये अर्थात संध्याकाळी महादेवांची पूजा करायची. भगवान शिवशंकरांची षोडशोपचारे पूजा करायची. शिवलिंगावर बेलपत्र, अक्षता, धूप, दीप, पाणी, फुलं हे सगळं अर्पण करायचं. मिठाईचा नैवेद्य दाखवायचा. दिव्याने आणि धूपाने आरती करायची आणि नैवेद्य अर्पण केल्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा किंवा महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. शिवचालिसाचा पाठ करायचा आणि या व्रताची कथा ऐकायची. इतकं साध्या सोप्या पद्धतीने हे व्रत केलं जातं, पण त्या व्रताचं फळ मात्र मनुष्याचं जीवन धन्य करून टाकतं. ही प्रदोष पूजा करताना चुकूनही एक गोष्ट करू नये आणि ती म्हणजे शिवतांडव स्तोत्र घरात म्हणू नये. अलीकडे अनेक घरातून हे स्तोत्र मोठ्याने लावलं जातं, मात्र ही शिवस्तुती असली तरी ती घरात म्हणणं शुभ ठरणार नाही, कारण शिवतांडव स्तोत्राची पार्श्वभूमी लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. हे स्तोत्र शिवस्तुती असून लंकाधीश रावण याचा रचयिता आहे, परंतु ही स्तुती त्याने कोणत्या स्थितीत केली आहे आणि त्या रचनेचा त्याला काय लाभ झाला हे सुद्धा तुम्ही जाणून घ्या. रावण हा शिवभक्त होता. लंकेत शिवाचं स्थान असावं या विचाराने त्याने शिवाची आराधना केली. मात्र भोलेनाथ प्रसन्न झाले नाहीत म्हणून रावणाने अहंकाराच्या भरात कैलास पर्वतच मुळासकट उपटून लंकेत नेण्याचा प्रयत्न केला. या कृतीचा शिवशंकरांना राग आला आणि त्यांनी आपल्या नुसत्या अंगठ्यानेच रावणाला पाताळाच्या दिशेने दाबलं. त्यामुळे रावण गयावया करू लागला आणि त्याने ही शिवस्तुती रचली. शंकरांचा राग शांत झाला आणि रावणाची शिवकोपातून सुटका झाली. मात्र रामाविरुद्ध लढाईत रावणाने याच स्तोत्राचा पुनर्वापर करून पाहिला. तेव्हा मात्र शंकरांनी दुसऱ्याच्या विनाशाची इच्छा धरणाऱ्या रावणाला तुझाच पराभव होईल असा शाप दिला. यावरून लक्षात घेतलं पाहिजे की शिवतांडव स्तोत्र ही शिवस्तुती असली तरी ती फलदायी नाही, कारण त्याच्या रचनाकारावरच शिवकृपा झाली नाही तर आपल्यावर तरी शिवकृपा कशी होणार. त्यामुळे उपासना म्हणून हे स्तोत्र म्हणू नये असं धर्मशास्त्र सांगतं. शिवतांडव स्तोत्र घरात म्हटल्याने दुष्परिणाम सुद्धा होतात. शिवतांडव स्तोत्रातील तांडव हा शब्द लक्षात घेतला तर कळेल की विध्वंसाच्या पार्श्वभूमीवर म्हटलं गेलेलं हे स्तोत्र आहे. त्यातील प्रखर शब्द, त्याचं उच्चारण आपल्या शरीरासाठी अपायकारक ठरू शकतं. हे स्तोत्र वीररस जागृत करणारं असलं तरी ते घरात म्हणण्याचं काहीच कारण नाही. तसं केलं असता घराची युद्धभूमी होऊ शकते. तो धोका टाळायचा असेल तर घरात शिवतांडव स्तोत्राचं उच्चारण चुकूनही करू नका. नृत्यकलेत सर्व तऱ्हेचे भाव दर्शवले जातात, त्यात सर्व रसांचाही समावेश केला जातो. त्यामुळे नृत्य सादरीकरणाच्या दृष्टीने रौद्र रसासाठी या स्तोत्राचा वापर केल्यास काहीच हरकत नाही. मात्र या व्यतिरिक्त या स्तोत्राचं गांभीर्य जाणून घेत त्याचा सर्वसामान्य ठिकाणी वापर करणं मात्र टाळलेलंच बरं.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.